ओके.
दादा, ई पीक पाहणीच्या संदर्भात आणि मदतीच्या संदर्भात आपण काय मागणी केली आहे सध्या?
खरं तर 2023च्या म्हणजे जे शेतकऱ्यांना सोयाबीनच्या भावामुळं जे नुकसान झालं होतं, यासाठी सरकारनं लोकसभेत जो फटका बसला शेतकऱ्यांच्या रोषाचा, त्यानंतर एक निर्णय घेतला की कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये मदत द्यायची. खरं तर मोदी सरकारच्या व्यापारी धार्जिन धोरणामुळं जो भाव 10,000 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा होता तो 4-4.5 हजार आला. आपण साध्या साधा शेतकरी जरी म्हणलं तरी हेक्टरी कमीत कमी 15 क्विंटल सोयाबीन निघालं म्हणलं तरी 5 रुपये प्रति क्विंटल जरी भावाचा फरक पडला तर 75,000 रुपये हेक्टरी नुकसान झालेलं होतं. अशा वेळेस सरकारनं 5,000 रुपये प्रति हेक्टरी द्यायची घोषणा केली. हीच खरी तर मूळ शेतकऱ्यांची चेष्टा होती. आणि अशा वेळेस त्यांनी ज्या काल 2 दिवसापासून प्रत्येक गावोगावी याद्या लावल्यात, त्यात त्यांनी ज्यांनी पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांच्या याद्या लावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं बरेच शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती तरी त्यांची ई पीक पाहणी झाली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे परंतु ई पीक पाहणीमध्ये नोंद नाही. तसेच हे असे लाखो शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार आहेत. एकतर तुम्ही तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची चेष्टा करताय, ह्यात अटी निकष अशा वेगवेगळ्या प्रकारे लावून शेतकऱ्यांची हेळसांड करताय. त्यामुळं माझी शासनाला अशी विनंती आहे, मी आजही मुख्यमंत्र्यांना पत्र विनंती केली आहे की तुम्ही याबाबत शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांना सोयाबीनचा कापसाचा पीक विमा भरलेला आहे, त्या पीक विम्याची नोंद असेल किंवा ई पीक पाहणी केली असेल किंवा ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीनचा पेरा आहे, पीक पेरा आहे, असे सर्व शेतकरी ग्राह्य धरून असा सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळाली पाहिजे, ही मागणी मी शासनाकडे आज मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
शेतकऱ्यांना मदत देण्याचं धोरण आहे की वंचित ठेवण्याचं धोरण आहे, काय वाटतं?
आपण बघतोय याआधीही ज्यावेळेस या आज जे सरकारमध्ये आहेत ही लोक 2014 ते 19 मध्ये सरकारमध्ये होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक कर्जमाफी योजना आणली होती. त्यावेळेस शेतकऱ्यांना अटी निकष घालून कसे शेतकरी यातून कमी होतील ह्याची पुरेपूर काळजी त्यावेळेस घेतली होती आणि आताही ह्यांचं धोरण जे शेतकरी विरोधी धोरण आहे यातून दिसून येतं. त्यामुळे शेतकऱ्यांची हेळसांड थांबवायची असेल तर तुम्ही असे कुठल्याही अटी निकष न लावता सरसकट ज्यांनी पीक विमा भरला अशा सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाची मदत दिली पाहिजे, असं माझं मत.
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतलाय असं वाटतंय का?
लोकसभेत जो शेतकऱ्यांनी रोष दाखवून दिला, यातून ह्यांना कुठेतरी वाटलं की शेतकरी आपल्यावर नाराज आहे, त्यामुळं कुठेतरी शेतकऱ्यांना काहीतरी थोडी मदत देऊन आम्ही किती तुमची काळजी करतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. परंतु ही मदत ही अत्यंत तुटपुंजी आहे, पण ती देताना सुद्धा अटी निकष लावून शेतकऱ्यांची ही खरं तर हेळसांड करतायत. त्यामुळे हे सरकार हे शेतकरी विरोधी आहे हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे.
दादा, काही गावामध्ये 500 550 शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, मात्र प्रत्यक्षात ज्यावेळेस मदत द्यायची वेळ आली ती 100 ते 120 150 लोकांनाच मदत दिलेली आहे.
अशाच काल ह्या मागच्या 2 दिवसात ज्यावेळेस ह्या याद्या बाहेर आल्या, हे आकडे बाहेर आले, त्यामुळे वारंवार प्रत्येक गावातनं शेतकऱ्यांचे फोन येतात, आम्हाला निरोप येतात की आमची नावं, आम्ही आमचं सोयाबीन असतानाही, आम्ही पीक विमा भरला असतानाही, आमच्या पीक पेऱ्यावर नोंद असतानाही फक्त ई पीक पाहणी केली नाही किंवा काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली तरी त्याची नोंद झालेली नाही.
याकडे कसं पाहता?
त्यामुळे अशा तांत्रिक अडचणी, ई पीक पाहणी करणे शेतकऱ्यांचं काम नाही. प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड फोन असेल असं नाही, हे खरं तर महसूल किंवा कृषी विभागाचं काम आहे. ते स्वतःचं काम केलं नाही त्या विभागाने आणि परत शेतकऱ्यांकडे तुमची ई पीक पाहणी नाही म्हणून जर त्यांना मदतीपासून वंचित ठेवायचं कोण काम करत असेल तर निश्चितच शेतकरी याला स्वस्थ बसणार नाही आणि शिवसेना सुद्धा याबाबत स्वस्थ बसणार नाही. शेतकऱ्यांना, सरकारला, प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांनी सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना मदत द्यावीच लागेल.
या संदर्भात शिवसेना काय आंदोलन वगैरे करणार?